श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सात दिवसांनी या चार राशीधारकांना मिळणार पैसाच पैसा. बुध लक्ष्मी कृपेने बदलेल आयुष्य, होऊ शकता अपार श्रीमंत. ज्योतिषशास्त्रात ग्रहांचं गोचर महत्त्वपूर्ण मानलं गेलं आहे. प्रत्येक ग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करीत असतो. ग्रह त्यांच्या स्वभावानुसार गोचर फळ देत असतात. वैदिक ज्योतिषशास्त्रात बुधाला ग्रहांचा राजकुमार म्हटलं जातं. बुध ग्रह बुद्धी, धन, व्यापार आणि संवाद यावर अधिपत्य गाजवणारा ग्रह आहे. आता धनसंपत्ती, व्यवसाय, वाणी यांच्यासाठी कारक आणि पूरक अशी ओळख असलेला बुध ग्रह येत्या एकोणावीस जुलैला रात्री आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी सिंह राशीत प्रवेश करणार आहे. बुधाचे गोचर हे चार राशीच्या लोकांसाठी खूप शुभ राहील. जाणून घ्या या कोणत्या चार राशी आहेत ज्यांना बुध गोचरचा लाभ मिळणार आहे. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. या राशींना मिळणार अपार धन. नंबर एक, वृषभ राशी. बुधाचं गोचर वृषभ राशीच्या लोकांसाठी शुभ सिद्ध होऊ शकते. या काळात तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळू शकतात. सध्याच्या नोकरीत तुमच्या इच्छेनुसार बढती आणि पगारवाढ मिळू शकतो. आर्थिक लाभासोबतच तुमच्या कामाच्या ठिकाणीही प्रगतीची शक्यता आहे. अनेक रखडलेल्या योजना पुन्हा सुरू होऊ शकतात. छोट्या व्यवसायातही जास्त नफा मिळण्याची शक्यता आहे. अविवाहित आहेत त्यांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. भाग्याची चांगली साथ मिळेल. या राशीच्या व्यक्तींना अनेकदा कामामुळे दूरचे प्रवास करावे लागतील. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. कुटुंबातही आनंदी आनंद असेल. त्याशिवाय तुम्ही त्यांच्यासोबत पिकनिकचा प्लान देखील कराल.
नवीन गोष्टी शिकण्याची संधी मिळेल. वरिष्ठांची मदत मिळेल. विद्यार्थ्यांसाठी देखील हा उत्तम काळ आहे. समाजात मान सन्मान मिळेल. या काळात तुम्हाला वडिलोपार्जित संपत्तीचा लाभ मिळू शकतो. तसेच तुमचा आत्मविश्वास वाढू शकतो. करिअरमध्ये सकारात्मक बदल दिसून येऊ शकतात. तुमच्या कामाचे कौतुक होण्याची शक्यता आहे. व्यवसायात नफा मिळू शकतो. तुमचे ठरलेले प्लॅनिंग यशस्वी होऊ शकते. यावेळी तुम्ही शत्रूंवर विजय मिळवण्यात यशस्वी होऊ शकता. तुमच्या उत्पन्नात प्रचंड वाढ होईल. याशिवाय उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. यावेळी व्यावसायिकांना नव्या ऑफर्स येऊ शकतात. आपल्याला अडकून पडलेले पैसे परत मिळू शकतात. आपल्या आर्थिक मिळकतीत वाढ होऊ शकते. आपल्याला बँक बॅलन्स वाढवण्यासाठी नव्या नोकरीची मदत होऊ शकते. आपल्या नेहमीच्या कामातून वेगळा मार्ग काढून त्यातून धनप्राप्ती वाढवू शकता. आपल्या आयुष्यात सुख सुविधा वाढतील. भौतिक सुखाची प्राप्ती होऊ शकते. वाहन खरेदीचे योग आहेत. प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करू शकता. या काळात तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. नोकरी आणि व्यवसायात खूप प्रगती कराल. मोठ्या भावाचा किंवा बहिणीचा सल्ला घेऊन केलेली कृती सकारात्मक परिणाम देईल. यशाच्या मार्गातील अडथळे दूर होतील. आर्थिक स्थिती सुधारेल. अविवाहित लोक एखादा खास व्यक्तीकडे आकर्षित होऊ शकतात. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये भरघोस यश मिळेल. पैशाची आवक वाढेल. व्यावसायिक जीवनात अनेक मोठे निर्णय घ्याल. त्यानंतर आहे सिंह राशी. बुधाचं गोचर सिंह राशीच्या लोकांसाठी लाभदायी ठरू शकते. व्यवसाय परदेशाशी संबंधित असलेल्या लोकांना यावेळी चांगला आर्थिक लाभ मिळू शकतो. यावेळी या राशीच्या व्यक्तींना सर्व भौतिक सुख मिळू शकतात. व्यावसायिकांना यावेळी चांगला नफा मिळू शकतो. तुम्हाला प्रेमसंबंधामध्ये यश मिळू शकते.
कुटुंबातील वातावरण प्रसन्न राहण्याची शक्यता आहे. येणारा आठवडा सिंह राशीच्या लोकांच्या जीवनात अनेक महत्त्वाचे बदल घडवून आणेल. प्रेम जीवनात रोमांचक वळणे येतील. ऑफिसमध्ये नवीन प्रोजेक्टवर काम करण्याची संधी मिळेल. तुम्हाला तुमच्या कामाचे अपेक्षित परिणाम मिळतील. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अतिशय शुभ राहील. कौटुंबिक जीवनातील समस्या दूर होतील. तुम्हाला तुमच्या प्रिय व्यक्तीचे सहकार्य मिळेल. प्रेम संबंधामध्ये मधुरता वाढेल. वैवाहिक जीवनात आनंदी राहाल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. वडिलोपार्जित मालमत्तेतून आर्थिक लाभ होईल. जमीन किंवा वाहन खरेदीची शक्यता आहे. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने सिंह राशीच्या लोकांना सहा महिन्यात खूप फायदा होऊ शकतो. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, परंतु तुम्हाला खर्चावर नियंत्रण ठेवावे लागू शकते. लक्ष्मी देवीच्या कृपेने तुम्हाला व्यवसायात फायदा होऊ शकतो. मन प्रसन्न राहू शकते. आरोग्यही उत्तम आणि चांगले राहील. त्याचवेळी मुलांशी संबंधित काही चांगली बातमी तुम्हाला मिळू शकते. या काळात तुम्हाला प्रेम जीवनात सुखद अनुभव येण्याच्या अनेक संधी मिळतील. कुटुंबातील सदस्याबरोबरही तुमचा वेळ चांगला जाईल. तुमच्या जोडीदारासोबत तुमचे प्रेम संबंध चांगले राहू शकतात. त्यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांना बुध देवाच्या कृपेने अचानक धनलाभ होऊ शकतो. बुध संक्रमणामुळे तुमच्या आयुष्यात काही महत्त्वाचे बदलही घडून येऊ शकतात. या काळात अडकलेली कामं मार्गी लागून आणि अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. या लोकांची आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. स्पर्धा परीक्षा आणि सरकारी नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्यांना शुभ बातमी मिळण्याची शक्यता आहे. कन्या राशींच्या व्यक्तींसाठी पुढचे सात दिवस खूप लाभदायी सिद्ध होतील. या काळात धनलाभ होतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. या काळात तुमच्यात साहस निर्माण होईल. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल.
मान सन्मान वाढेल. कुटुंबातील व्यक्तींसोबत फिरायला जाल. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. आयुष्यात काही अडचणी येतील, पण तुम्ही त्या दूर करण्यास सक्षम असाल. या काळात पैशाची बचत करण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकाल. समाजात मान सन्मान वाढू शकतो. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ खूप लाभकारी सिद्ध होईल. या काळात नोकरी व्यवसायात प्रगती होईल. अचानक धनलाभ होईल आणि अडकलेले पैसे परत मिळतील. भाग्य तुमच्या बाजूने असेल. आनंदी असाल. समाजात मान सन्मान वाढेल. या काळात तुम्ही नेहमी सकारात्मक राहाल. स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळेल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. तसेच जे अविवाहित आहेत त्यांचे लग्न ठरेल. बुधदेवाच्या कृपेने या काळात तुमची सर्व इच्छा पूर्ण होऊ शकते. गुंतवणुकीतूनही लाभ होण्याची चिन्ह आहेत. तसंच उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. यावेळी वाहन आणि मालमत्तेचे सुख मिळू शकते. करिअरमध्ये फायदे मिळवण्याचे प्रयत्न यशस्वी होऊ शकतात. या काळात तुम्हाला वडिलोपार्जित संपत्तीचा लाभ मिळू शकतो. मुलांकडून काही चांगली बातमी मिळू शकते. अविवाहित लोकांना त्यांच्या आयुष्यात नवीन जोडीदार मिळण्याची शक्यता आहे. भागीदारीच्या कामात फायदा होईल. आर्थिक स्थिती सुधारल्यामुळे तुमच्या घरात आनंदाचं वातावरण राहू शकतं. त्यानंतर आहे धनुराशी. बुधाचं गोचर धनुराशींच्या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरू शकते. या काळात आर्थिक स्थिती सुधारून भौतिक सुखसोयी वाढण्याची शक्यता आहे. अचानक धनलाभ होऊ शकतो. करिअरमध्ये यश मिळू शकते. व्यावसायिकांना मोठा फायदा मिळण्याची शक्यता आहे. या काळात नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांना प्रमोशन मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच तुम्हाला उत्पन्नाच्या अनेक संधी उपलब्ध होतील.
तसेच या काळात तुमच्या व्यवसायाचा चांगला विस्तार होऊ शकतो. शनिदेव कुंभ राशीमध्ये गोचर करत असल्यामुळे धनु राशीच्या लोकांना त्यांचा भरपूर फायदा होईल. धनु राशीचे लोक खूप मेहनती असतात. या काळात या लोकांना व्यवसायात यश मिळेल. त्यांच्या वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदेल. या लोकांना आर्थिक फायदा होईल. या लोकांची आर्थिक वृद्धी होईल. त्याचबरोबर या लोकांचा समाजात मान सन्मान वाढेल. तुम्हाला पैसे मिळू शकतात. बेरोजगारांना नोकऱ्या मिळू शकतात. भागीदारीच्या कामात फायदा होऊ शकतो. रखडलेली कामं पुन्हा वेगाने सुरू होऊ शकतात. या राशीच्या लोकांच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. जुन्या गुंतवणुकीतून यावेळी फायदा होऊ शकतो. या काळात तुमचं उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. शेअर मार्केटमध्ये तुम्हाला आर्थिक लाभही मिळू शकतो. विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षेत यश मिळू शकते. मोठा धनलाभही होऊ शकतो. व्यावसायिकांना अडकलेले पैसे परत मिळू शकतात. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. यावेळी तुमच्या उत्पन्नात मोठी वाढ होऊ शकते. मालमत्ता खरेदी करण्याचा निर्णय घेऊ शकता. आर्थिक स्थिती मजबूत राहील. धनु राशींच्या लोकांसाठी येणारे सहा महिने खूप फायदेशीर ठरू शकतात. हे वर्ष व्यावसायिक दृष्टिकोनातूनही शुभ मानले जाते. मान सन्मानात वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच अचानक आर्थिक लाभ झाल्याने मन प्रसन्न राहू शकते. कौटुंबिक वातावरण आनंददायी राहील. या काळात केलेल्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.